रेहमत ऍग्लो उर्दू हायस्कूलमध्ये व्याख्यान संपन्न. रोशन ए आलम शिक्षण संस्था संचलित रेहमत ऍग्लो उर्दू हायस्कूलमध्ये विटा शहराचे ज्येष्ठ पत्रकार आणि आमचे विटा शहर प्रतिनिधी सिराज शिकलगार यांनी विद्यार्थ्यांप्रती आपली सामाजिक बांधिलकी जपत शिक्षण आणि सामाजिक जबाबदारी याबाबत विद्यार्थ्यांना बहुमूल्य असे मार्गदर्शन केले. आपल्या मार्गदर्शनात त्यांनी अभ्यासासोबत विटा बस स्टँडवरील शिस्त तसेच विद्यार्थ्यांना मोबाईलचा वापर कसा टाळायचा आणि पुस्तकाचा वापर कसा करायचा याबद्दल अतिशय सोप्या आणि साध्या भाषेत मुलांना मार्गदर्शन केले. तसेच जिद्द आणि चिकाटीने कसे यश मिळवायचे हे अतिशय समर्पक पद्धतीने विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. त्याचबरोबर शाळेत येताना व शाळेतून जाताना विद्यार्थ्यांनी कशी काळजी घ्यायची याविषयी सुद्धा मार्गदर्शन केले.
दहावी शिकलो म्हणजे आपण एखादा गड जिंकलो असं नाही. दहावी शिकलो म्हणजे आपण एक जबाबदार व्यक्ती झालो असं नाही. दहावी कौशल्यानं शिकायची आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये एक एक पायरी जसं आपण शिक्षण क्षेत्रामध्ये वर जातो तसं एक एक पायरी आपल्याला दहावीच्या विषयावरती काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त टक्केवारी ही आपल्या शाबासकीची थाप आहे. टक्केवारी पण नाही, करोनाचा काळ आला आणि जगणं आणि मरणं कसं असतं हे शिकवलं, तरी सुद्धा करोनाच्या काळामध्ये विद्यार्थी घडला पाहिजे, विद्यार्थी शिकला पाहिजे, विद्यार्थ्याला ज्ञान आलं पाहिजे, म्हणून जीवाची बाजी ह्या शिक्षण महारथीने ती लावली.
यावेळी संस्थापक अध्यक्ष श्री आलमगीर रोशन मुल्ला साहेब यांनीही विद्यार्थ्यांना बहुमूल्य मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाची सुरुवात रेहमत अँग्लो उर्दू स्कूलचे मुख्याध्यापक मोमीन खलील अहमद यांच्या प्रास्ताविकाने झाली. यावेळी शाळेचे शिक्षक सौ मोमीन जैनब, कुमारी नयाघर सुफिया, श्री साकिब सत्तार, श्री समीर आंबी, श्री गुफरान पटेल, श्री मुजमिल पटेल उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता श्री मुल्ला मुबारक यांनी आपल्या आभार प्रदर्शनाने केली.